आज ना मी बनवली होती इडली, त्यासाठीचीच माझी ही तयारी सुरू आहे. तर कुकरमध्ये ना सगळ्या मिश्र डाळी घेतल्या आणि त्याच्यामध्ये एक आलू, एक वांग आणि थोडंसं मिरच्या वगैरे टाकून ते शिजवायला ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर ना इडल्या बनवायसाठी घेतल्या, कारण की सकाळची वेळ म्हटलं तर धावपळीची वेळ असते आणि मुलांना खूप आवडते. त्यामुळे ना म्हटलं थोडंसं जास्त बनलं की त्यांना स्कूलमध्ये न्यायलाही होईल आणि थोडेसे घरून खाऊनही जातील. त्यासाठीच ना माझं पटापट करणं इकडे चाललेलं होतं आणि तिकडे ना Smitu ची आंघोळ वगैरे सुद्धा चालू होती. तर मुलांना ना बनवून दिलं, त्यांनी आवडीने खाल्ले, स्कूलमध्ये गेले आणि त्याच्यानंतर ना आणायच्या वेळेपर्यंत मी हे पार्सल पॅक केलं. ते की माझं ओरिफ्लेमचं होतं, ते मी पार्सल पोस्टामध्ये नेऊन लावून दिलं. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी जसं असते ना, एक गाणं आहे बघा, डोसे इडली सांबार चटणी चटणी, त्याच्यासारखंच आमचं काम असते. ज्या दिवशी इडली बनेल ना त्या दिवशी असे वेगळे वेगळे पदार्थ त्यापासूनच्या मिश्रणापासून बनत असतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.